भारतरत्न, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार. हा पुरस्कार कोणाला जाहीर होणार याची उत्सुकता कायम असते. यंदा सरकारकडून बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना त्यांच्या जन्मशताब्दीच्या आदल्या दिवशी मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झालाय. पण कर्पुरी ठाकूर यांची ओळख फक्त बिहारचे माजी मुख्यमंत्री किंवा दिग्गज ओबीसी नेते इतकीच नाहीये, तर कर्पुरी ठाकूर यांनी देशाचं ओबीसी राजकारण आणि राजकारणातले ओबीसी चेहरेही घडवले. भारतरत्न ठरलेले कर्पुरी ठाकूर कोण होते, त्यांचं भारताच्या समाजकारणातलं महत्त्व कसं अधोरेखित होतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. भारतातल्या सगळ्याच राज्यात आपल्याला बिहारी लोक दिसून येतात, कुठं कामगार म्हणून तर कुठं नोकरदार म्हणून. एकतर बिहार म्हणल्यावरच आपल्या डोळ्यांसमोर एका बिमारू राज्याचं चित्र उभं होतं आणि ते एका अर्थानं खरं सुद्धा आहे. देशाच्या विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात बिहार पिछाडीवर असणारं राज्य आहे. नव्वदच्या दशकापर्यंत बिहारला जंगलराज असणारं राज्य म्हणून सुद्धा संबोधलं जायचं. असं मागासलेलं राज्य एका बाबतीत मात्र कायम पुढे असतं, ती गोष्ट म्हणजे राष्ट्रीय राजकारण ढवळून काढणं. जयप्रकाश नारायण यांनी सुरू केलेलं इंदिरा हटाव आंदोलन असेल किंवा अलीकडे नितीश कुमारांनी ओबीसी जनगणना करून ढवळलेलं राष्ट्रीय राजकारण असेल, दोन्हीची सुरुवात बिहारमध्येच झाली. जेपींच्या आंदोलनानं इंदिरा गांधींना पर्याय निर्माण केला, तर नितीश कुमारांच्या ओबीसी जनगणनेनं हिंदुत्वाला पर्याय देण्याचा प्रयत्न सध्या सुरू केलाय. भारताच्या राजकारणात ओबीसी राजकारणाच्या निर्मितीचं केंद्रही बिहारच. एकोणीसशे नव्वद पासून आजतागायत ह्या राज्याचे सगळेच मुख्यमंत्री ओबीसी समुदायातून आले आहेत. पण बिहारमधले हे ओबीसी चेहरे आणि राजकारण घडवलं कर्पुरी ठाकूर यांनी. त्यांचं हे ओबीसी राजकारण फक्त बिहारपुरतंच मर्यादित राहिलं नाही, तर त्याचे पडसाद राष्ट्रीय राजकारणात सुद्धा उमटले. राजकारणाच्या या पडसादांबद्दल समजून घेण्याआधी कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल सांगतो. बिहारमधल्या समस्तीपूर जिल्ह्यात एका नाभिक कुटुंबात एकोणीसशे चोवीस साली कर्पुरी ठाकूर यांचा जन्म झाला. हा काळ भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा, ज्यात कर्पुरी ठाकूर आपसुकच ओढले गेले आणि एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून नावारूपाला आले. पण यांचा राजकारणात प्रवेश झाला तो समाजवादी पक्षामुळं. ram manohar लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांनी नेतृत्व केलेला हा पक्ष बिहारमध्ये चांगलाच पसरला. या पक्षाच्या तिकिटावर एकोणीसशे बावन्न साली कर्पुरी ठाकूर पहिल्यांदा बिहारच्या विधानसभेवर निवडून आले. भारताच्या स्वातंत्र्यानंतर संविधानात फक्त अनुसूचित जाती म्हणजेच एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी यांच्यासाठीच आरक्षण होतं. इतर मागासवर्गीयांसाठी म्हणजेच ओबीसी समाजासाठी आरक्षणाशी कुठलीही तरतूद संविधानात नव्हती. हा ओबीसींवर होणारा अन्याय असून लवकरात लवकर ओबीसींना सुद्धा राजकीय आणि नोकरीत आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी ram manohar लोहिया यांनी एकोणीसशे साठच्या दशकातच सुरू केली. त्यामुळे ram manohar लोहिया यांच्या प्रभावाखाली असणाऱ्या कर्पुरी ठाकूर यांच्यावर या मागणीचा प्रभाव पडला. आपण नाभिक जातीतून असल्यामुळं ओबीसी आरक्षणासाठी काहीतरी भरीव काम करायचं त्यांनी ठरवलं.
पण त्यानंतर कर्पुरी ठाकूर ओबीसींचे नेते म्हणून उदयाला आले ते एकोणीसशे सत्तरच्या दशकात. याच दशकात ते दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री झाले आणि आपल्या मुख्यमंत्री पदाचा वापर त्यांनी ओबीसींना एकत्रित करण्यासाठी केला. एकोणीसशे सदुसष्टच्या लोकसभा निवडणुकीत कर्पुरी ठाकूर यांनी पहिल्यांदा आपल्या पाठीमागे ओबीसी समाज जोडायला सुरुवात केली. याच काळात काँग्रेसचं राष्ट्रीय राजकारणातलं प्रस्थ काहीसं कमी होत होतं. ओबीसी जातींसाठी काँग्रेसनं ठोस आणि महत्त्वपूर्ण निर्णय न घेतल्यामुळं या काळात या जाती काँग्रेसपासून दुरावल्या जात होत्या. याचाच फायदा बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या समाजवादी पक्षांना झाला. याच इतर मागासवर्गीय जातींना एकत्र घेऊन एकोणीसशे एकाहत्तर साली कर्पुरी ठाकूर बिहारचे पहिले गैरकाँग्रेसी मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे एकाहत्तर साली सत्तेत येताच त्यांनी इतर मागासवर्गीयांची सामाजिक आणि आर्थिक स्थिती जाणून घेण्यासाठी मुंगेरी आयोगाची स्थापना केली. या मुंगेरी आयोगानं एकोणीसशे पंच्याहत्तर साली आपला अहवाल सादर केला. पण कर्पुरी ठाकूर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली दुसऱ्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होईपर्यंत हा अहवाल तसाच धूळ खात पडला होता. कर्पुरी ठाकूर मुख्यमंत्री होताच त्यांनी हा रिपोर्ट बिहार विधानसभेत जाहीर केला. तसंच त्यांनी या अहवालाचा आधार घेऊन मागासवर्गीय जातींना नोकरीत सव्वीस टक्के आणि शिक्षण संस्थेत चोवीस टक्के आरक्षण जाहीर केलं. अशा मागासवर्गीय जातींना आरक्षण देणारं बिहार हे देशातलं पहिलंच राज्य ठरलं. त्यानंतर बिहारच्या मुंगेरी कमिशनच्या आधारावर देशात सुद्धा इतर मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची मागणी सुरू झाली. याचाच परिणाम म्हणून एकोणीसशे एकोणऐंशी साली केंद्रात तत्कालीन जनता पक्षानं इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणासाठी मंडल आयोगाची नेमणूक केली. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव साली याच मंडल कमिशनच्या आधारे इतर मागासवर्गीयांना केंद्रात सत्तावीस टक्के आरक्षण देण्यात आलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मंडल कमिशन लागू झालं आणि देशात ओबीसी नेत्यांचा प्रभाव सुरू झाला. उच्च जातींना आव्हान देण्यासाठी ओबीसी वर्गानं एकत्रित जमायला सुरुवात केली. यातूनच बिहारमध्ये लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार, महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ, उत्तर प्रदेशमध्ये मुलायमसिंग यादव या ओबीसी नेत्यांचा उदय झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर सगळेच पक्ष ओबीसी वर्गाला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू लागले. याचं सध्याचं उदाहरण द्यायचं झालं तर काँग्रेस पक्षाचं देता येईल. सध्या काँग्रेस जातीय जनगणना व्हावी यासाठी मागणी करते, कारण आपण ओबीसी वर्ग एकत्रित करून भाजपच्या हिंदुत्वाला आव्हान देऊ शकतो याचा काँग्रेसला विश्वास वाटतो. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे कर्पुरी ठाकूर यांनीच पहिल्यांदा ओबीसी समाजाला आरक्षण देऊन ओबीसी राजकारणाची खरी बीजं पेरली होती. त्यांचं योगदान फक्त ओबीसी समाजाला आरक्षण देऊन राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यापुरतंच मर्यादित नव्हतं, तर त्यांनी कामगारांच्या प्रश्नांवर कधी उपोषण करून तर कधी आंदोलन करून मार्ग काढले. लालू प्रसाद यादव, नितीश कुमार, रामविलास पासवान ही नेत्यांची फळी घडवली आणि देशाच्या राजकारणात ओबीसींना स्थान देऊन राजकारणाला नवी दिशाही दिली. भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.